नमस्कार, मी Vaishali. बाजरीची उकडपेंडी करण्यासाठी बाजरीचं पीठ बनवायचं आहे, ते आपण थोडं पौष्टिक पद्धतीने बनवणार आहोत. 1 किलो बाजरी घेतलेली आहे. ऑर्गॅनिक बाजरी मिळाली तर खूपच छान, पण तशी नाही मिळाली तर नेहमीची किराणा मालाच्या दुकानात मिळते ती घेतली तरीही चालेल. ही बाजरी पाण्यामध्ये घालायची आणि अशी चोळून घ्यायची आहे, म्हणजे काही केमिकल्स असतील, पावडरी असतील तर त्या निघून जायला मदत होते. आणि 2 वेळा या पद्धतीने ही बाजरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि बाजरी 2 वेळा धुतल्यानंतर त्याच्यात असं भरपूर पाणी घालायचं आहे, वर झाकण ठेवायचं आहे साधारण 9 तासांसाठी. 9 तासानंतर बाजरी व्यवस्थित भिजलेली आहे. आता या बाजरीमधलं जे हे पाणी आहे हे पूर्णपणे काढून टाकायचं आहे. पाणी काढण्यासाठी ही बाजरी एका चाळणीत ठेवायची आणि ते निथळून घ्यायचं आहे पाणी. आपोआप हे बघा, हे पाणी असं खाली एका पातेल्यामध्ये जमा होतं. अर्ध्या तासानंतर पातळ असं एक आपल्याला कापड घ्यायचं आहे, पंचा घेतला तरीही चालेल, आणि त्याच्यावर ही निथळून घेतलेली बाजरी घालायची आहे. इथे मी पंचाचा वापर केला. आता हा पंच आपल्याला असा बंद करून घ्यायचा आहे. तो पंचा परत चाळणीत ठेवायचा आहे आणि चाळणी एका पातेल्यावर ठेवायची, म्हणजे ह्यातलं उरलेलंही सगळं पाणी निघून जायला मदत होते. ही बाजरी पंचामध्ये अशीच साधारणपणे 15 ते 16 तास बांधून ठेवायचे. 16 तासानंतर आता हा पंचा आपण उघडून बघतोय आणि आधी मी दाखवते, हे बघा, खालच्या बाजूने जर का तुम्ही बघितलं तर आपल्या बाजरीला खूप छान असे मोड आलेले आहेत. आणि हा पंचा जेव्हा आपण उघडतो तेव्हा अगदी जवळनं मी दाखवायचा प्रयत्न करते, या बाजरीला सगळ्याच बाजूने छान असे मोड आलेले आहेत. एक लक्षात ठेवा, जर का आपला हा पंचा कोरडा झाला तर त्याच्यावर पाण्याचा मात्र हपका मारायला विसरू नका, पण खूप ओला करायचा नाहीये, थोडासा फक्त पाण्याचा हपका मारायचा आहे. आणि या मोड आलेल्या बाजरीच्या आतल्यात जर का अशा काही गुठळ्या झालेल्या असतील तर त्यासुद्धा अगदी हलक्या हाताने तुम्ही मोडून घ्या. असं हलक्या हाताने केल्यामुळे जे मोड आलेले आहेत ते तुटणार नाहीत. कापडाला हे जे मोड आलेले आहेत हे सुद्धा हलक्या हाताने काढून त्याच बाजरीमध्ये मिसळून घ्यायचे. डायनिंग टेबलावर मी अजून एक असा पंचा पसरवला आहे आणि त्याच्यावर ही मोड आलेली बाजरी आपल्याला अशी पसरवून ठेवायची आणि पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे.
ही बाजरी पूर्ण कोरडी व्हायला 2 दिवस लागले आणि ऋतुमानाप्रमाणे ह्याच्यात कमी जास्त दिवस होऊ शकतात. आणि 2 दिवसानंतर ही पूर्णपणे कोरडी झालेली बाजरी आहे. ही आता आपल्याला दळायला द्यायची. ही थोडीशी आपल्याला रवाळ दळायची, त्यामुळे घरीच मिक्सरवर सुद्धा तुम्ही ही व्यवस्थित दळून घेऊ शकता. तर बाजरीच्या पिठापासून उकडपेंडी करण्यासाठी आपण गॅसचा सगळ्यात छोटा बर्नर घेतला, त्याच्यावर अशी एक प्लेट ठेवलेली आहे, वर कढई ठेवली आहे. गॅसची ज्योत आपल्याला बारीक ठेवायची आहे आणि याच्यामध्ये मी 1 कप पीठ घालते बाजरीचं. आणि आधी म्हटल्याप्रमाणे हे घरीच दळलेलं पीठ आहे, थोडंसं जाडसर आपल्याला ते दळून घ्यायचं आहे. उकडपेंडी चांगली होण्यासाठी आपल्याला त्याचं पीठ आपण कसं भाजतोय ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळे बारीक गॅस ठेवून 10 मिनटं तरी आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि मी एक सुचवेन की ह्याच्यासाठी तुम्ही शक्यतो लोखंडी कढईचा किंवा स्टीलच्या कढईचा वापर करू नका, कारण त्याच्यामध्ये हे खूप लवकर एकतर भाजले जाईल आणि कधीकधी ते थोडंसं करपण्याची पण शक्यता असते. म्हणून पीठ भाजताना शक्यतो नॉनस्टिक भांड्याचा वापर करा. बाजरीचं पीठ व्यवस्थित भाजलं जातंय ना हे ओळखण्याची सगळ्यात महत्त्वाची खूण म्हणजे तो एक 5 ते 6 मिनटं भाजून झाली की एक छान असा त्याचा सुवास यायला लागतो. तो पीठ खमंग भाजलं जातंय हे त्याच वेळेस आपल्याला कळायला लागतं. आणि पीठ भाजायला जेव्हा आपण आधी सुरुवात करतो तेव्हा ते थोडंसं आपल्याला भाजताना घट्ट लागत असतं, पण जसं जसं आपण पीठ भाजायला लागतो तसं तसं ते हलकं व्हायला सुरुवात होते. आता भाजलेलं हे पीठ दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. नंतर इथे लसूण पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, पण घरात लहान मुलं असतील तर हिरव्या मिरचीच्या ऐवजी नुसतं तिखट वापरलं तरीही चालेल. आणि हे मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. गॅसची ज्योत बारीकच आहे. कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये घालायचे मोहरी, मोहरी तडतडली की घालायचे जिरं, जिरंसुद्धा फोडणीमध्ये व्यवस्थित फुटायला पाहिजे. नंतर घातलंय वाटून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि लसूण, आणि दोन्हीचा कच्चेपणा निघून जाण्यासाठी अगदी अर्धा मिनिट हे व्यवस्थित असं या तेलामध्ये परतून घ्या. नंतर घालायचे हळद, हाताने बारीक करून घेतलेली कढीपत्त्याची पानं, भाजलेले शेंगदाणे, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि हिंग.
एकदा फोडणीमध्ये हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर घातले बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालते मी. पाणी घालतोय कारण आपल्याला हा कांदा मऊसूत छान असा शिजवून घ्यायचा आहे. आणि आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटांसाठी. आता कांदा आपला छान असा मऊ झालेला आहे. लक्षात ठेवा, कांदा कच्चा राहिला तर पदार्थ चांगला लागणार नाही, त्यामुळे तो असा व्यवस्थित मऊ करून घेणं गरजेचं आहे. या फोडणीत घालायचं आहे भाजून घेतलेलं बाजरीचं पीठ, लाल मिरची पावडर, इथे मी काश्मीरी लाल मिरची वापरली आहे. या सगळ्या मिश्रणाबरोबर बाजरीचं पीठ परत अजून 3 मिनिटं तरी भाजून घ्यायचं आहे. इथे जर का काही गुठळ्या झाल्या तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने परत एकदा बाजरीचं पीठ भाजून घेतलं तर उकडपेंडी खमंग व्हायला मदत होते. नंतर या मिश्रणात घातली साखर आणि मीठ. इथे मी थोडंसं ओलं खोबरंसुद्धा घातलेलं आहे. खरं म्हणजे उकडपेंडी हा पदार्थ विदर्भातला आहे, तिथे ओलं खोबरं हे नाही वापरलं जात, पण मी वापरते कारण आमच्याकडे तसं आवडतं. आता या मिश्रणात आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही आहे, तर गरजेनुसारच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. थोडं थोडंच पाणी आपण वापरणार आहोत. थोडंसं पाणी घातलेलं आहे. एकदा हे सगळं मिश्रण असं ढवळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्याला नक्की किती पाणी लागणार आहे त्याचा अंदाज येतो, कारण एकदम खूप जास्त पाणी झालं तर आपली उकडपेंडी अजिबात चांगली लागणार नाही. नंतर ह्या मिश्रणात आपल्याला दही घालायचं आहे. हे थोडंसं आंबट दही आहे म्हणून मी अगदी 1 टेबलस्पून दह्याचा इथे वापर करते. तुम्हाला उकडपेंडी किती आंबट हवी आहे त्याच्यावर तुम्ही त्याचं प्रमाण ठरवाल. आणि आत्ता मला गरज पडते म्हणून मी थोडंसं परत पाणी घालते. आणि जेव्हा आपण दही घालणार असतो तेव्हा लक्षात ठेवा की ते दही पण आधी थोडंसं फेटून त्याच्या गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. आणि आता इथे मला पाण्याचं प्रमाण हे बरोबर वाटतंय. सुरुवातीला आत्ता बघताना वाटेल की पाणी जास्त झालंय का, पण नाही, बाजरीचं पीठ पाणी शोषून घेतं आणि अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच पुढच्या पाण्याचं प्रमाण हे अगदी बरोबर होतं. मिश्रणाला वाफ आणण्यासाठी याच्यावर झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटांसाठी. 2 मिनिटांनी अगदी गरमागरम अशी उकडपेंडी खाण्यासाठी तयार आहे. आणि सुरुवातीला आपण बघितलं असेल तर 1 किलो बाजरी घेतलेली आहे. ही मोड आलेली बाजरी आपण घरीच दळून त्याचं पीठ केलं आहे आणि हे तयार झालेलं पीठ आपण एका घट्ट अशा काचेच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवा. गरजेप्रमाणे त्याचा वापर करा. पुढचे 4 महिने तरी या पिठाला काहीही होणार नाही. गॅस बंद करून उकडपेंडीवर झाकण ठेवा 1 मिनिटांसाठी.
आणि उकडपेंडी करायला आपल्याला 0.75 कप कोमट पाणी लागलेलं आहे. माझ्या सासूबाईंनी केलेला ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी हा व्हिडिओसुद्धा आपण अपलोड केलेला आहे. त्याला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे. त्यासुद्धा व्हिडिओची लिंक मी परत एकदा डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. आणि असे पारंपरिक पदार्थ वेगळ्या पद्धतीने आपण आपल्या घरी केले तर मुलंही हे पदार्थ आवडीने खातात. आमच्या घरी या उकडपेंडीबरोबर नेहमी आम्ही घेतो थोडंसं दही आणि बारीक चिरलेला कांदा. या मिश्रणात केलेली उकडपेंडी 3 व्यक्तींसाठी पुरेशी आहे. आणि अगदी 2 मिनिटांमध्येच तुम्ही बघा या उकडपेंडीमधलं पाणी अगदी बरोबर झालंय. इतकं पाणी राहू द्या असं मी सुचवेन, कारण नाहीतर खाताना उकडपेंडी ही कोरडी लागायची शक्यता आहे. आणि एक गोष्ट सांगायची राहिली आहे, सकाळी जेव्हा आपली खूप गडबड असते तेव्हा ती 10 मिनटं पीठ भाजायला देणंसुद्धा कधीकधी अवघड पडतं. अशा वेळेस आदल्या दिवशीच तुम्ही हे पीठ भाजून ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.